नमस्कार मी आनंदराव शेषराव शिंगारे भाग्यशेष वार्ता या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे आमचे नांदेडचे प्रतिनिधी अमोलचे बाट बाचुटे यांनी अधिकची माहिती दिलेली अशी की फिनिक्स सर्कसच्या मालकाने हॉटेल सेंट्रल पार्क व कुसुम कुसुमसरभागृहाच्या हॉटेल मालकांना लावला चुना नांदेड येथील हॉटेल चालकांची सर्कसच्या मालकाकडून फसवणूक पंधरा दिवस हॉटेलमध्ये वास्तव्य करून पैसे न देताच झाला पसार नांदेड येथे कार्यक्रमासाठी आलेल्या सर्कस व्यापाऱ्यांनी येथील व्याप व्यावसायिकांना चांगलाच चुन्ना लावल्याचा प्रकार उघडकीस आलाय नांदेड येथे फिनिक्स सर्कसचे शो पंधरा एप्रिलच्या दरम्यान कुसुम सभागृह येथे पंधरा दिवस ठेवण्यात आले होते त्या दरम्यान फिनिक्स सर्कसचे मालक व मॅनेजर रंगनाथ बर्डे यांनी एप्रिल महिन्यात पंधरा दिवसासाठी पाच रूम बुक करून सर्कसच्या कर्मचाऱ्याला सहित वा वास्तव केले काय सांगा सर अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कुसुम सभागृह येथे फिनिक्स सर्कस आहे म्हणून रंगनाथ बर्डे नामक व्यक्ती माझ्याकडे आला आणि त्यांनी असं सांगितलं की मला एक चार ते पाचची रूमची रिक्वायरमेंट आहे माझे पंधरा दिवस तर शो चालू होणार आहे फिनिक्स सर्कस या नावाने तर इथं रूम हव्यात मी माझ्याकडे आल्या आणि त्याला रूम दिल्या त्यांना कुठलंही डिपॉझिट वगैरे काही दिलं नाही माझ्याकडे तरी पण मी एक चांगला व्यक्ती आहे महाराष्ट्रीने आपला नाशिकचा फॅमिली फॅमिलीसह आल्या मी ठीक आहे म्हटलं आणि त्यांना रूम दिल्या आणि त्यांनी रूम माझ्या चौदा तारखेला चेकआउट केला चौदा एप्रिलला आणि पैसे काही नाही देता मला तीन चेक दिले जवळपास आ एक लाख अकरा हजाराचे आणि ऑनलाईन पेमेंट माझं पन्नास हजार आठशे रुपयाचं ऑनलाईन पेमेंट केलेलं आहे बाकी शहाऐंशी हजार चारशे पंचावन्न रुपये त्यांच्याकडे बाकी आहे आणि न पैसे देतात त्यांनी निघून गेलेले तसंच त्यांनी कुसुम सहभाग्र यांचे पण तीन लाख चाळीस हजार रुपये जवळपास न देता पळून गेलेले त्यांनी संदर्भात दाखल केली का आणि पुल त्यांच्याकडून पोलीस स्टेशनला असं या संदर्भात सध्या तरी तक्रार दाखल केलेली नाही तर आता तक्रार दाखल करण्याचा विचार करतो सर कारण बरेच दिवस झालं त्याला फोन करतो फोन पण रिसिव्ह करत नाही माझा दुसऱ्याच्या फोन नंबरवरून लावला तर फोन रिसिव्ह करत येतो तो पण फोनच रिसीव करत नाही पैसे देतो देतो मी म्हणत आहे सध्या त्याची काही स्थिती दिसत नाही मला त्यांनी पेमेंट देईल म्हणून असं काय असा वाटत नाही हां त्यांनी चेक तीन चेक दिलेले जवळपास एक लाख अकरा हजाराचे चेक ज्यावेळेस मी टाकतो म्हणतो तर माझ्या अकाउंटमध्ये पैसे नाहीत सध्याला चेक टाकू नका म्हणून असं म्हणत आहे तर त्याच्यामुळे सध्याला चेक काही टाकलेले नाहीत मी बघूया पुढे काय होते फोन संपर्क साधला तर माझा फोन काय रिसीव करत नाही फोन दुसऱ्याच्या फोन रिसीव करतो आणि पेमेंट देतो देतो म्हणत आहे आणखी अद्यापर्यंत काय पेमेंट आलेलं नाही